मंडळी, उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव नसते किंवा दुसरं काही खाऊसुद्धा वाटत नाही, असं वाटतं की काहीतरी चटपटीत असावं जेवणामध्ये. चला तर मग आज आपण असंच तोंडाची चव वाढवणारं चटपटीत असं कैरीचं वरण बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, तर अर्धा कप तूर डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतली तरीसुद्धा चालेल.
तुम्ही हवं.
त्यानंतर ही तुरीची डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घ्यायची. त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आणि गरजेनुसार किंवा डाळ शिजेल एवढं पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये तोतापुरीची कैरी घेऊन त्याची साल काढून त्याचे अशा प्रकारे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ही कैरी बरोबर पाव कप किंवा अर्धा कपाला थोडीशी कमी आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. ही कैरीसुद्धा या डाळीमध्येच घालायची. त्यानंतर चमचाभर तेल घालायचं, अगदी पाव चमचा हळद घालायची आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे जी डाळ शिजते ती उगरट लागत नाही, चवीला चांगली लागते. त्यानंतर झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या. एकदम मऊसूद अशी ही डाळ शिजली गेली पाहिजे. बघू शकता इथे मी तीन शिट्ट्या करून घेतल्या. आता ही डाळ व्यवस्थित अशी घोटून घ्यायची किंवा थोडी मिक्स करून घ्यायची. पूर्ण मॅश करायची नाही, अगदी थोडीशी मॅश करायची. डाळीचं जे अख्खं टेक्स्चर आहे ते या वरणामध्ये दिसलं पाहिजे. त्यानंतर अगदी थोडंसं किंवा अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि पुन्हा ही डाळ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. बघू शकता मी इथं डाळ घोटून घेतलेली आहे, पण पूर्ण अशी मॅश करून घेतलेली नाही. डाळीचं टेक्स्चर व्यवस्थित असं दिसत आहे. चला आता याला फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल गरम करायला ठेवलं. यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. छान अशी मोहरी फुलली किंवा तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे. जिरेसुद्धा चांगल्या प्रकारे फुलल्यानंतर यामध्ये दोन मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत. हे मिरचीचे तुकडे व्यवस्थित असे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. या ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. या ठेचून घेतलेल्या लसणाची चव कैरीच्या वरणामध्ये खूप छान लागते. जेवढा तुम्ही लसूण जास्त घालाल तेवढी त्याची चव खूप छान लागते. हा लसूणसुद्धा थोडासा सोनेरी कलरवर परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा. अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे फोडणीमध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीरीचा वापर केल्यामुळे या वरणाला त्या दोन्हीचा वास खूप चांगला लागला जातो. चवीला सुद्धा हे खूप छान होतं. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हिंग घालायचा, पाव चमचा हळद घालायची. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जी कैरीची डाळ आपण घोटून घेतलेली होती ती सगळी डाळ यामध्ये घालून घ्यायची.
त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. कैरीचं वरण जे असतं ते घट्ट असं नसतं, थोडंसं पातळच असतं, त्यामुळे मी इथे दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, अगदी या कन्सिस्टन्सीचे हे वरण ठेवायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एकदम चटपटीत अशी चव येण्यासाठी एक चमचाभर बारीक चिरून घेतलेला गूळसुद्धा घालायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मस्त अशी चार ते पाच मिनिट दणकून याची उकळी काढून घ्यायची. अशा प्रकारे तयार झालं आपलं कैरीचं चटपटीत असं वरण. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खायला हे खूप छान लागतं. गरम गरम भातासोबत चवीला अप्रतिम लागतं. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा. हे मस्त गरमागरम चटपटीत असं कैरीचं वरण आणि गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात, आहा काय कॉम्बिनेशन आहे. मस्त भातावरती हे कैरीचं वरण घालून घ्यायचं. साजूक तुपाची धार घालायची. त्यानंतर तोंडी लावण्यासाठी झटपट असं तयार होणारं कैरीचं लोणचं घेतलेलं आहे. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अगोदरच पोस्ट केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन व्हिजिट करा. हे बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे. मस्त असं कैरीचं वरण आणि भात मिक्स करायचं आणि गुटूगुटू खाऊन घ्यायचं. यामधला एक घास तुम्हीसुद्धा खा, कसं वाटलं हे नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवरती फॉलोसुद्धा करा. Thank you.